नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राघव हा सकाळी झोपेतून उठून इकडे तिकडे बघू लागतो, तर बेडवरती आता सिंधू नसते. राघव आता सिंधू अशी हाक मारत आता बेडवरून उठतो आणि आता राघव हा वॉशरूमचा दरवाजा उघडतो आणि सिंधू अशी हाक मारतो, पण तिथेही सिंधू नसते. तेव्हा आता राघव हा सिंधूला इकडे तिकडे बघू लागतो. राघव म्हणतो की कालसुद्धा मी पुस्तक वाचत वाचत रूममध्ये आलो होतो, तेव्हासुद्धा सिंधू रूममध्ये नव्हती आणि आत्तासुद्धा सिंधू रूममध्ये नाही आहे. तेव्हा कालपासून सिंधू रूममध्ये नाही हे आता राघवच्या लक्षात आलेले असते. आणि आता राघव त्याचा मोबाईल घेऊन सिंधूच्या मोबाईलवर कॉल करतो, पण सिंधूचा मोबाईल हा त्याच रूममध्ये आता वाजत असतो आणि तो समोरच्या बेडवर आता असल्याचे राघवच्या लक्षात येते. त्यानंतर राघव तो मोबाईल घेत म्हणतो की मोबाईल तर इथेच आहे, मग सिंधू कुठे गेली असेल असे म्हणत आता राघव हा दरवाजा उघडून सिंधूला बघण्यासाठी बाहेर पडतो. इकडे आता बाहेर काकू आणि राजश्री गप्पा मारत असतात, तर तेवढ्यात राघव हा इकडे तिकडे बघत इथे येतो. तर राजश्री म्हणते की काय रे राघव, काय बघतोयस? तर राघव म्हणतो की की कृष्णाला बघितलं का? ते ऐकून आता राजश्री म्हणते की सकाळी सकाळी तिचं नाव. तर तेवढ्यात मधू ही वरून खाली येते आणि राघवचे बोलणे ऐकून राघवकडे बघू लागते. राजश्री म्हणते की मला काय माहिती ती कुठे असेल ना ती तिच्या खोलीत, आणि सकाळपासून ती मला सुद्धा दिसली नाहीये. सकाळी सकाळी मला तिचं तोंडही बघायची इच्छा नाहीये असे राजश्री आता राघवला बोलते. राघव म्हणतो की आता सकाळी सकाळी ती बाहेर येणार नाही, तिला काम करावं लागेल ना. तेवढ्यात मधू तिथे येत म्हणते की पण राघव, तू तिला का शोधतोयस? राघव म्हणतो की मी तिला शोधत नाहीये, पण ती सकाळपासून कुठे दिसलीच नाहीये. राघव म्हणतो की सकाळी सकाळी कुठंतरी जायची आणि भलतंच टेन्शन करून बसायची, म्हणून मी विचारतोय कुठे ती. राजश्री म्हणते की आम्हाला काय माहिती ती कुठे, दुसऱ्या खोलीमध्ये शोध, ती तिथे काहीतरी उपद्व्याप करत असशील. राजश्री म्हणते की त्याचं काय आहे ना, तिच्या डोक्यात कधी काय येईल ते सांगताच येत नाही. तेव्हा आता काकू म्हणते की अरे राघव, आणि बाहेरच गेली असेल तर तू कशाला तुझ्याला डोक्याला त्रास करून घेतोय, येईल ना ती, बरं झालंय कटकट बाहेर गेली. राजश्री म्हणते की नाहीतर काय, तसंही तिला घराबाहेर कसं काढायचं याचाच आम्ही विचार करत होतो. तेव्हा आता इकडे राघव पुन्हा बेडरूममध्ये येतो आणि इकडे तिकडे बघत विचार करत असतो की सिंधू कुठे गेली असेल. आणि आता राघवने डोक्याला हात लावलेला असतो, पण तेवढ्यात मधू ही राघवच्या बेडरूममध्ये येते आणि राघव समोर येत मधू म्हणते की काय झालं राघव, तू खूप टेन्शनमध्ये दिसतोयस. तेव्हा आता राघव म्हणतो की नाही ग मधू, कसलं टेन्शन. तेव्हा आता लगेचच मधू म्हणते की कृष्णाला शोधतोय का? तर राघव हा मोठे डोळे करत आता मधूकडे बघतो. मधू म्हणते की तुला फार काळजी वाटू राहिली का तिची? तेव्हा राघव म्हणतो की अजिबात नाही, मला तिची काळजी का वाटेल मधू. राघव म्हणतो की तिचा आणि माझा काही संबंध आहे का, तू असं कशाला बोलतेस मधू? मधू म्हणते की आर you sure Raghav, तू हे सगळं काही खरं बोलतोयस मला? राघव म्हणतो की हो मधू, तुला माझ्यावरती विश्वास नाहीये का?
मधू म्हणते की राघव, तू माझ्यापासून काही लपवत नाहीयेस का? तर राघव म्हणतो की वेडी आहेस का मधू तू? तू तर माझी खूप जवळची बेस्ट फ्रेंड आहे. राघव म्हणतो की ट्रस्ट मी मधू, मी तुझ्यापासून काहीही लपवत नाहीये. मधू म्हणते की लपवत नाहीये ना, मग मला तू सांग, आता तू तिला का शोधत होतास? राघव म्हणतो की अगं ती घरात कुठं दिसली नाही ना, म्हणून मी तिला शोधत होतो. मला वाटलं की ती कुठं दुसरीकडे जाऊन काही उपद्व्याप करते की काय आणि अजून काही प्रॉब्लेम क्रिएट करते की काय. राघव म्हणतो की परत त्याचा त्रास सगळ्यांना व्हायचा, उगाच आपल्याला टेन्शन, म्हणून मी तिला बघत होतो. राघव म्हणतो की मधू, मी तुला काय सांगतोय ऐक ना, आपल्या शत्रूला सतत आपल्या डोळ्यासमोर ठेवायला हवं. आणि तेवढ्यात आता राघव बारकाईने मधूच्या चेहऱ्याकडे बघतो तर मधूचा चेहरा कावरा बावरा झालेला बघून राघव विचार करतो की सिंधू गायब आहे, यामागे मला नक्की माहीत आहे की मधू तुझाच हात आहे, कारण तुझा चेहरा मला सगळा सांगतोय. राघव म्हणतो की मला माहीत आहे आणि खात्री आहे नक्कीच तू सिंधूबरोबर काहीतरी केलं असणार. इकडे आता राघवला सिंधूचे बोलणे आठवते. ज्यावेळेस सिंधू आणि राघव बेडरूममध्ये असतात त्यावेळेस सिंधूने राघवला सांगितलेले असते की राघव, तुमची मैत्रीण जरा जास्त स्मार्ट आहे, तेव्हा तुमचं तिच्यावरती प्रेम आहे हा विश्वास तिच्या मनात उत्पन्न करणं एवढं सोपं नाही आहे बरं का राघव, तो तयार करण्यासाठी खूप हार्डवर्क करावं लागणार आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की राघव, जर आमच्या दोघींपैकी तुम्हाला कुणाची एकाची निवड करावी लागली तर तुम्ही तिची निवड करा. तेव्हा आता राघव म्हणतो की काय बोलते सिंधू तू? तर सिंधू म्हणते की हो राघव. सिंधूने सांगितलेले असते की हे सगळं तुम्हाला तिचा विश्वास संपादन करण्यासाठी मी बोलते. सिंधू म्हणते की आता आपला प्लान यशस्वी होणं जास्त गरजेचं आहे आणि तुम्ही मला प्रॉमिस करा बरं, मी जे सांगते ना तसंच तुम्ही करणार. तेव्हा आता राघव हा सिंधूला प्रॉमिस देत म्हणतो की मी तुला प्रॉमिस करतो सिंधू, मधूचं सत्य बाहेर काढण्यासाठी तू जसं सांगशील तसंच मी करेन. आणि आता मधूला हे सगळं सांगत असताना राघवला सिंधूचे ते सगळे बोलणे आठवते. तेव्हा डोक्याला हात लावत राघव मधूला म्हणतो की मधू, पण तू एवढं टेन्शनमध्ये का आहेस? तू अगोदर शांतपणे बस बरं इथे, आणि तू एवढं टेन्शन का घेतेस? मधूला कॉटवर बसवत राघव म्हणतो की मधू, खरं सांगू का, मला आज खूप शांत आणि रिलॅक्स फील होतंय. राघव म्हणतो की जेव्हा ती कृष्णा होती ना तेव्हा सतत मला वाटायचं की ती काय करेल काय नाही, पण ती 2 दिवसापासून घरात नाहीये ना, मला खूप आता शांत फील होतंय. राघव म्हणतो की आणि ॲक्च्युली जेव्हा ती होती ना तेव्हा आपल्याला सुद्धा एकमेकांसोबत वेळ स्पेंड करायला मिळत नव्हता, पण आता खरंच मला खूप शांत वाटतंय आणि तू सुद्धा माझ्यासोबत आहे मधू. तर ते ऐकून आता मधू खूप खुश झालेली असते. तेव्हा आता आजचा दिवस खरंच खूप छान आहे मधू, आणि मी काय म्हणतो तुला, आजचा दिवस आपण कॉफी पिता पिता गप्पा मारायच्या का? तर मधूला सुद्धा खूप आता राघवचा प्लान आवडलेला असतो, मधू खूप खुश झालेली असते.
मधूचा तर आता राघवने जे सांगितले त्यावर विश्वासच बसत नसतो. मधू म्हणते की "Are you sure, Raghav?" तर राघव म्हणतो की हो, आत्ताच्या आत्ता मी आपल्या दोघांसाठी कॉफी बनवून आणतो. राघव म्हणतो की "यू गया आणि यू आया." तर आता राघव जाऊ लागतो, तर मधू राघवला थांबवते आणि म्हणते की राघव. तर राघव म्हणतो की ऐक मधू, मी आत्ता जातो आणि आपल्यासाठी कॉफी आणतो. राघव म्हणतो की नाही तर मधू, मी आपल्यासाठी जेवण बनवू का? मधू म्हणते की नाही, नको, मला अजिबात भूक नाहीये. राघव आता हसतच म्हणतो की मी बनवतोय म्हणून का मधू? तर हसतच मधू म्हणते की नाही राघव, तसं काहीच नाहीये. राघव म्हणतो की ऐक ना मधू, नाही तर मी एखादी स्पेशल डिश बनवतो. इकडे आता राघवला मधू म्हणते की मधू, तू एक काम कर ना, तू इथे माझ्याजवळ बस बरं. राघव आता मधूजवळ बसतो. तर आता मधू म्हणते की राघव, इतर गोष्टी तू टाईम त्यामध्ये स्पेंड करण्यापेक्षा तू माझ्यासमोर बसून राहा. आणि आता मधू ही राघवच्या डोळ्यात बघत म्हणते की राघव, तू माझ्या बाजूला जरी असलास ना तरीसुद्धा ते माझ्यासाठी खूप पुरेसं आहे. आणि आता प्रेमाने मधू राघवकडे बघत राघवच्या खांद्यावर डोके ठेवते. तेव्हा आता विचार करत राघव हा रागाने मधूच्या हातावर हात देतो आणि विचार करतो की हिने नक्कीच सिंधूला कुठेतरी लपवलं असणार. तेव्हा आता मधूने सिंधूला कुठे लपवलं ते अगोदर शोधून काढायला हवं असं तर राघवने विचार केलेला असतो. राघव म्हणतो की तेही मधूला संशय येणार नाही अशा पद्धतीने आपल्याला सिंधूला शोधावं लागणार आणि त्यासाठी असं काहीतरी करावं लागणार की हिच्या कानाला सुद्धा खबर लागली नाही पाहिजे. मला त्यासाठी असं काहीतरी करावं लागेल की मधू स्वतःहून सिंधूला भेटायला गेली पाहिजे. तेव्हा आता काय करू असा राघव विचार करू लागतो. इकडे आता राघव विचार करतो की राघव, तुला हे क्राईम करावंच लागेल आणि तेही लवकरात लवकर. मधू आता राघवकडे बघत हसू लागते. इकडे आता मधूने सिंधूला आडगळीच्या खोलीत लपून ठेवलेले असते. सिंधू बेशुद्ध असते आणि तेवढ्यात आता सिंधू ही शुद्धीवर येते. सिंधू ही डोळे उघडून आता इकडे तिकडे बघू लागते, तर आपल्याला आडगळीच्या खोलीमध्ये मधूने किडनॅप करून ठेवल्याचे आता सिंधूच्या लक्षात आलेले असते. सिंधू आता समोर बघते तर खोलीचा दरवाजा बंद असतो आणि कशी बशी उठत झोकांडे घेत आता सिंधू ही आडगळीच्या खोलीच्या दरवाजाजवळ जाते आणि दरवाजाला थापा मारत म्हणते की कोणी आहे का, दरवाजा उघडा प्लीज. पण कोणीही आता दरवाजा उघडण्यासाठी तयार नसतो आणि तिथे कोणीच नसतं. आणि आता सिंधू पुन्हा दरवाजावरती थाप मारते, पण कोणीच आता सिंधूची हाक ऐकण्यासाठी तयार नसतो. पुन्हा आता सिंधू खाली येऊन बसते आणि म्हणते की राघवला सुद्धा हे समजलं असेल का? आणि आता मधूने केलेला प्लान तो आता सिंधूच्या डोळ्यासमोर येतो. तेव्हा आता सिंधू विचार करते की मी आत्तापर्यंत घरामध्ये नाही हे राघवच्या लक्षात आलं असेल. तेव्हा आता सिंधू विचार करते की मधू मुद्दाम राघवची परीक्षा घेण्यासाठी तर हे सगळं करत नसेल ना? राघवने प्लॅनिंग होऊन कुठलंही चुकीचं पाऊल उचलायला नको असा आता सिंधूने विचार केलेला असतो.
इकडे आता राघव हा किचनमध्ये येतो आणि राघवने आता मधूसाठी ब्रेकफास्ट तयार केलेला असतो. तेवढ्यात आता पाठीमागून मधू तिथे येते आणि म्हणते की राघव, अरे काय करतोयस? तर पटकन आता ब्रेकफास्टच्या कढईवरती झाकणी ठेवत आता राघव मधूकडे येतो आणि म्हणतो की मधू, तू इकडे का आलीस? मी तुला सांगितलं होतं ना इकडे येऊ नकोस म्हणून. आणि पटकन आता राघव हा मधूला धरून पुन्हा हॉलमध्ये घेऊन जातो. तेव्हा आता राघव म्हणतो की मधू, तू इकडे येऊ नकोस आणि तू शांतपणे इथे बसून राहा बरं, असे म्हणत राघव आता मधूला खुर्चीवर बसवतो आणि पुन्हा किचनमध्ये येऊ लागतो. तर मधू म्हणते की राघव, पण तू काय करतोयस? तर राघव म्हणतो की कळणार कळणार मधू, तुला सगळं कळणार. आणि आता त्यानंतर राघव हा पुन्हा किचनमध्ये येतो आणि बदामची बरणी हातात घेत त्या बरणीतील आता मूठभर बदाम आता राघव हातात घेतो आणि राघव आता विचार करतो की हे बदाम आता सांगतील की सिंधूला तू या घरात लपवलं की बाहेर लपवलं. मला राघव म्हणतात मधू, असा आता राघवने विचार केलेला असतो. आणि आता ते बदाम कापत राघव विचार करतो की मधू, तू किती जरी स्मार्ट असली ना, माझ्यापेक्षा स्मार्ट नाहीये. मला IPS Raghav म्हणतात. राघव म्हणतो की मधू, तू इमॅजिन सुद्धा करू शकत नाही की सिंधूला शोधण्यासाठी माझ्याकडे किती आयडिया आहेत म्हणून. आणि आता राघवच्या डोळ्यासमोर जेव्हा आता सिंधू ही बेडरूममध्ये बसलेली असते ते सगळे क्षण येतात. सिंधू आता बेडरूममध्ये बसून कपड्यांच्या घड्या घालत असते, तर तेवढ्यात राजश्री तिथे येते आणि आता दरवाजा उघडून राजश्री तिथे म्हणते की सिंधू, अगं काय करतेस ग? सिंधू म्हणते की काय नाही आई, कपड्यांच्या घड्या घालते. तेवढ्यात आता राजश्री म्हणते की सिंधू, मी तुझ्यासाठी हलवा बनवला, एक मिनटं मला खाऊन सांग ना हलवा कसा झालाय. तेवढ्यात आता सिंधू त्या हलव्याच्या डिशकडे बघते आणि त्यामध्ये अर्धे कापलेले बदाम घातलेले सिंधूच्या लक्षात येते. तेव्हा आता सिंधू म्हणते की आई, तुम्ही यामध्ये बदाम घातले? तर राजश्री म्हणते की हो अगं, मी यामध्ये बदामसुद्धा घातले. सिंधू म्हणते की पण आई, मला बदाम आवडत नाही. तेव्हा आता राजश्री म्हणते की तुला बदामची ॲलर्जी आहे का? तेव्हा आता सिंधू म्हणते की नाही आई, पण लहानपणापासून मी कधी असे बदाम खाल्लेच नाही आहेत. राघव ते सगळे ऐकत असतो. राजश्री म्हणते की अरे देवा, अगोदर तुम्हाला सांगायचंच ना ग सिंधू, आणि मी पण कसे असे विसरभोळेपणामुळे ते बदाम टाकले. तेव्हा आता राजश्री म्हणते की काही हरकत नाही बरं का सिंधू, मी तुझ्यासाठी दुसरा बदाम हलवा घेऊन येते. तेव्हा आता सिंधू म्हणते की नाही नाही, राहू द्या. सिंधू म्हणते की द्या तो हलवा, मी हाच हलवा खाते. सिंधू म्हणते की आई, मी ते बदाम बाजूला काढून नंतर तो हलवा खाते, ठीक आहे ना? तर लगेचच सिंधू म्हणते ठीक आहे. आणि लगेचच बदाम बाजूला करत प्रेमाने आता सिंधू तो हलवा खाते. तो हलवा खाता सिंधू म्हणते की हो, हलवा तर एकदम मस्त झाला. तेव्हा आता लगेचच खुश होत राजश्री म्हणते की चला, तुला आवडला ना तर मग मस्तच.
इकडे आता राघव हा किचनमध्ये त्याला ते सगळं आठवत असतं. तेवढ्यात आता मधू वाट बघून आता राघवकडे येत म्हणते की राघव, आता माझे पेशन्स संपलेत बरं का, तू काय केलं ते मला सांग. राघव म्हणतो की बरं झालं मधू, माझी रेसिपी पण संपली आणि डोळे बंद कर ना तू. तेव्हा मधू म्हणते की काय बोलतोयस राघव? राघव म्हणतो की मधू कमॉन, मी तुला सांगितलं ना तुझ्यासाठी सरप्राईज आहे. आणि आता मधू ही डोळे झाकते तर लगेचच राघव हा गाजरच्या हलव्याची डिश मधूसमोर धरतो आणि म्हणतो की हे बघ मधू, तुझ्यासाठी गाजरचा हलवा. तर मधू तो हलवा बघून खूप खुश झालेली असते. तेव्हा आता मधू म्हणते की अरे राघव, गाजर हलवा माझा तर फेवरेट आहे, तुझ्या लक्षात होतं का? तेव्हा आता लगेचच चमच्याने तो हलवा काढत राघव हा प्रेमाने आता मधूला भरवतो. तेव्हा आता मधूला खूप हायसे वाटलेली असते. तेव्हा आता राघव म्हणतो की मधू, कसा झाला हलवा? तर मधू म्हणते की गाजर हलवा माझा फेवरेट आहे आणि एकदम माझ्या पसंतीचा हलवा तू बनवलास राघव. आणि लगेचच thank you असे म्हणत मधू आता राघवचे आभार मानते. तर राघव म्हणतो की मधू, आता जर तू पुन्हा मला thank you जर बोलली ना तर यातील एकही घास मी तुला देणार नाही आणि अख्खं भांडं मी लपून ठेवील, तुला काहीच खाता येणार नाही, माइंड it. तर लगेचच मधू म्हणते की सॉरी राघव. त्यानंतर आता राघव म्हणतो की बरं मी तुला सांगतोय ना मी हा गाजरचा हलवा का बनवला म्हणून. तर मधू म्हणते की माझा फेवरेट आहे म्हणून. तर आता राघव म्हणतो की खरंच तुझा फेवरेट आहे म्हणून तर मी बनवला, पण ॲक्च्युली मी नवस केला होता ज्या दिवशी आपल्यातील मिसअंडरस्टँडिंग दूर होईल त्या दिवशी मी गाजरचा हलवा तुला खायला घालील आणि एवढेच नाही तर त्या दिवशी मी घरातल्या सगळ्यांसाठी गाजरचा हलवा बनवील. आणि घे घे, तू सुद्धा फक्त माझ्यासोबत गप्पा का मारतेस, गाजरचा हलवा खा असे म्हणत प्रेमाने राघव आता गाजरचा हलवा सिंधूच्या तोंडात घालतो. तर आता मधू म्हणते की पण गाजर हलवाच का? तर राघव म्हणतो की तुला फक्त सिंधू स्वतःची स्तुतीच ऐकायची का? तेव्हा आता लगेचच राघव म्हणतो की गाजरचा हलवा तुझा फेवरेट आहे ना मधू. आणि आता लगेचच मधू खूप खुश झालेली असते. तेव्हा लगेचच दुसऱ्या डिशमध्ये गाजरचा हलवा टाकत राघव म्हणतो की मधू, माझं एक काम करशील का? तेव्हा आता राघव म्हणतो की इवन हा गाजरचा हलवा मी घरातल्या सगळ्यांसाठी बनवला आहे, तेव्हा तू हा गाजरचा हलवा घरातल्या सगळ्यांना देऊन येशील ना? तर मधू म्हणते की हो राघव, त्यात काय एवढं, मी सगळ्यांना देऊन येते. तेव्हा आता राघव म्हणतो की हे बघ, प्रत्येकाला हा गाजरचा हलवा मिळायलाच हवा आणि प्रत्येकाने हा गाजरचा हलवा खायलाच हवा. त्यानंतर आता राघव आता प्लेट भरवतो. तर लगेचच मधू म्हणते की राघव, अरे अजून एक प्लेट तयार कर ना. तर राघव म्हणतो कशासाठी? तेव्हा आता मधू म्हणते की अरे मला गाजर हलवा खूप आवडला ना. तेव्हा आता मधू म्हणते की तू बनवलास ना स्पेशली माझ्यासाठी, तेव्हा मला अजून एक प्लेट हवी. तर राघव म्हणतो की why not. आणि लगेचच राघव आता कढईतून आता गाजरचा हलवा घेण्यासाठी आता मधूकडे डिश देतो. तर मधू आता राघवकडे बघत त्या कढईमधील एक प्लेट गाजरचा हलवा आता डिशमध्ये टाकते. आणि आता राघवने 3 डिश आता गाजरच्या हलव्याचे तयार केलेले असतात आणि ते आता ट्रे राघव हा मधूकडे देतो आणि लगेचच राघव म्हणतो की थांब मधू, अजून एक गोष्ट बाकी आहे, फिनिशिंग टच असे म्हणत आता वरून काजू त्या गाजरच्या हलव्यामध्ये टाकतो. तर आता मधू ही खूप खुश झालेली असते. तर आता लगेचच राघव म्हणतो की बरं मधू, आता हे सगळ्यांना तू पटकन देऊन ये बरं का, आणि तुझ्यासाठी अजून एक सरप्राईज आहे, लवकरात लवकर हे देऊन तू पुन्हा ये. तर आता मधू म्हणते की सरप्राईज, आणि राघव पटकन सांग ना माझ्यासाठी काय सरप्राईज आहे. राघव म्हणतो की आत्ता जर मी सरप्राईज काय आहे हे तुला सांगितलं तर त्या सरप्राईजचा एन्जॉयमेंट कसा राहील. आणि लगेचच मधू खूप खुश झालेली असते. तेव्हा मधू आता राघवकडे बघू लागते. तर राघव म्हणतो की मधू पटकन देऊन ये बरं तू. तर हसतच मधू आता गाजरचा हलवा देण्यासाठी बाहेर जाते. त्यावेळेस आता राघव मधूकडे बघत विचार करतो की रुक्मिणी काकू नेहमी म्हणते अडला हरी गाढवाचे पाय धरी. तेव्हा आता राघव म्हणतो की माझ्या सिंधूला प्रोटेक्ट करण्यासाठी मी हे सगळं करतोय आणि मधू सगळे दिवस काही सारखे नसतात. राघव विचार करतो की मधू इतके दिवस तू आम्हाला त्रास दिलास, माझी बायको आणि माझ्या मुलापासून तू आम्हाला दूर ठेवलंस आणि या सगळ्यांचा मी बदला घेणार आहे मधू, आणि तोही लवकरच असे आता राघवने आता विचार केलेला असतो. तर आता इकडे आडगळीच्या खोलीत सिंधू ही तिथेच बसून असते आणि तेवढ्यात दरवाजा उघडून मधू ही तिथे गाजरचा हलवा घेऊन सिंधू समोर आलेली असते. तेव्हा आता तोंडाला हात लावत सिंधू आता मधूकडे बघते आणि आता लगेचच मधू ही दबंग स्टाईलने तो गाजरच्या हलव्याचा ट्रे सिंधू समोर धरते आणि लगेचच आता सिंधू समोर बसत मधू आता सिंधूचे तोंड पकडते आणि म्हणते की मी तुला काय म्हणत होते सिंधू, अगोदरही राघव माझाच होता आणि आत्ताही राघव माझाच आहे म्हणून. आणि आता लगेचच मधूने आता सिंधूसमोर तो गाजरचा हलवा ठेवलेला असतो आणि मधूने सांगितलेले असते की हे बघ, राघवने प्रेमाने माझ्यासाठी गाजरचा हलवा बनवला आहे आणि आम्ही दोघे एकत्र आलोय आणि आमच्यातील मिसअंडरस्टँडिंग दूर झालंय. तर आता लगेचच मधू पुन्हा दरवाजा बंद करून सिंधूला कोंडून तेथून निघून येते. इकडे आता प्रेमाने राघव आणि मधू डिनर डेटसाठी टेबलवर बसतात आणि आता प्रेमाने राघव हा मधूला खाऊ घालण्यासाठी चमचा पुढे धरतो. तर लगेचच मधू म्हणते की राघव इथे काहीतरी जळाल्याचा वास येतो का? तर राघव म्हणतो की जळाल्याचा वास तर येतोय मधू. आणि लगेच आता जळाल्याचा वास कुठून येतो हे बघत बघत आता वासावासाने राघव आता त्या अडगळीच्या खोलीपर्यंत येतोय आणि लगेचच राघव मधूला म्हणतो की मधू इथेच जळाल्याचा वास येतोय आणि जोराने त्या दरवाजाला लात मारून राघव आता दरवाजा उघडतो. तर सिंधू ही खाली बेशुद्ध पडलेली असते. तेव्हा आता सिंधूला त्या अवस्थेत बघून राघवला मोठा धक्का बसलेला असतो आणि मधूने सिंधूला अडगळीच्या खोलीत किडनॅप करून बेशुद्ध करून ठेवल्याचे सत्य राघव समोर आलेले असते. आणि आता ते राघवने सिंधूला शोधून काढले हे बघून मधूला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता राघव हा सिंधूला शोधून बाहेर काढून आता मधूला तिच्या पापाची कशी शिक्षा करणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.